झालं बस.
अहो, शेतकऱ्याचं रक्त शेतकरी इतकुले तोंड झाली तर ती एवढाली महाडुळा आणि फुगली तर.
खरी गोष्ट आहे.
आहे का नाही? खरं सांगा मग.
आता उद्या आलं तू फोन लावतो.
मुटकुळ्यान पैसे कसे वाटप केले?
चार गावात जाऊ दे, आपल्या गावातलं सांगायचं आलं की हान.
मग मा- करायचं त्या बिचारा मोकळं करायचं, द्यायचं मराठ्याला त्याला रक्त पियाले शेतकऱ्याचं.
घेऊन आहे ना जनतेतून निवडून आला ना जिल्ह्यात
मालाला भाव नाही,
आ, याच्या हाती आहे काय?
त्याला एवढ्या पोलीसच्या गाड्या का पाहिजे संरक्षण?
कोण्या मालाला भाव नाही, कोण्या आरक्षण नाही. चार महिने झाले ते बुवा जीव चाललाय त्याचा, तर यायला कदर येईना.
बाई काय सांगून फायदा नाही त्या बाई, सगळं माहिती.
नाही पण बाय मॅडमचं काम झालं, मॅडमनं करायचं काम झालं बस.
मग अहो, शेतकऱ्याचं रक्त शेतकरी इतकुले तोंड झाली तर ती एवढाली महाडुळा आणि फुगली तर.
खरी गोष्ट आहे.
आहे का नाही? खरं सांगा मग. असं म्हणलं की आमचे शेतकरी एक
साडी केवढी दिली का की साडी?
हो दिलीच मुटकुळ्या सहा वार साडी दिली आमच्या बहिणीने साड्या घेतल्या. आता मला माहित नाही ती सहा वार निघली नाही, मी म्हणते ती आम्ही झाकतो.
दिदी बहीण आहे, दिदी बहीण. फसवलं फसवलं.
फसवलं आम्हाला. आता तिथं काय आम्ही नेसल्या का?
रुपयाची साडी.
आणि तिथं सांगू लागला माझ्या बहिणीला म्हणून या साड्या घेतल्या. आता घरी आलो नेसल्या तर त्या सहा वार निघल्या. आणि तिथं म्हणतो बापा हे आम्ही तुझ्यावर झाकतो, आम्हाला नाही लागत तुझी साडी. असं असं येड्या समजावल्या बाया. मी अशी म्हणाय गेली त्याशी आमचं दुकानदार म्हणे, तू का हलकट आहेस का? अरे म्हणलं माणूस फुकून
हलकट नाही, याला साड्या द्यायची गरज नव्हती ना. तितकुल्या काय साड्या भेटत नव्हत्या. दोनशे रुपयाची साडी किती सुधी येते.
अरे चाळीसच्या वर साडी नाही.
आमच्या
आज यार फुकटच आणले असतील ना दबाव टाकून कोण्या कंपनीवाल्याकडून. यायना कुठं पैसे दिले?
हो, दबाव टाकून.
आता मत तर कवाच होणार.
देवाच्या आडी राहून यायच्या. बरे हो मुख्यमंत्री चांगला आहे, मग याला बाया काय नाही यायच्यात? बाया माणसं गावात वाहन सरकारी. आता तुम्हाला कर्मचाऱ्याला का कामाला लावायचं?
काय म्हणतात then बापा.
सक्ती लावली तुम्हाला. कंट्रोलवाल्याला इतके माणसं आणा, तलाट्याला इतके आणा, ग्रामसेवकाला इतके आणा.
नाही नाही, सभा म्हणजे तुम्हाला काय संबंध नाही पडत त्याचा.
पहिली लोक येडी होती, आता कोणी नाही. आता शेतकरी पण अशी हुशार राहिली तर पोरं सोरं. पहिली होती रानगटी काम करणारी.
आपण पिशाला असे शहाणे सुधरू देणार ना.
सरपंच या सरपंच कोणी भीत नाही मावशी, या सरपंचाचं काय नाही. हे पोरं ना या सरपंचाला काही करू
काय आहे का काही आता यायचं?
नाही. तिथं आटी सांगायच्यात बाहेर महिन्याला.
हा. नाही नाही, फक्त फक्त यायला पब्लिक दाखवायची तिथं, इतकी आमच्या मांग आहे. आ, मतदान तर होणारच नाही तुम्हाला म्हणा.
आर कोट्या पे अशा कोऱ्या पेट्या त्याच्या त्या वापस गेल्या पाहिजे.
हा.
इतका शेतकऱ्याचं रक्त पियाली तर आणि सगळी शेतकऱ्यावर जगायली तर महाडुळा आणि झाली तर शेतकऱ्याचे तोंड एवढुली झाली तर मरायली काम करू करू
कोणी एकही बाई जाणार नाही आमल्यातून, एकही बाई जाणार नाही. आणि गावात वाहन आलं की एस टी आली तर ती फोडणार येतं गावात, नाही काही जाणार, एकही येणार नाही. हा ती इडूळ आमदाराची गाडी फोडली.
बाई बिचारी बाई आली म्हणून पोरा मुख्य राहिली. या बाई बिचारी आली तिथं ती काम करायला आणि दुसरा माणूस जरा असं नाही.
नाही, याच्यात काय
त्या बिचारीला काय ते आले.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.